गणरायांच्या विसर्जन मिरवणुकीची धामधूम सध्या संपूर्ण Maharashtra त सुरू आहे. गणेशाच्या आगमनाने संपूर्ण वातावरण चैतन्यमय होत असते. गणरायाला निरोप देताना मात्र गणेश भक्तांचे ऊर भरून येते. गणेशोत्सवाच्या माध्यमातून बरेच गणेश मंडळे विविध सामाजिक, सांस्कृतिक, जनजागृतीपर उपक्रम राबवित असतात. येवदा येथे सुद्धा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तरुण उत्साही गणेशोत्सव मंडळ ढोमनपुरा, महाराणा गणेशोत्सव मंडळ रामनगर, बालविजय गणेशोत्सव मंडळ वडदकरपुरा या मंडळाच्या गणेश मूर्तींचे विसर्जन व मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीदरम्यान तरुण उत्साही मंडळ ढोमनपुरा व बालविजय गणेशोत्सव मंडळ यांनी चंद्रयान तीनचा देखावा सादर केला. ढोल ताशांच्या गजरात अगदी शांततेत गणरायांना निरोप गणेश भक्तांकडून देण्यात आला. Vidarbha news bureau, Yeoda.